भारताच्या आर्थिक राजधानीत अर्थात मुंबईत असंख्य लोक आपल्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या प्रयत्नात येत असतात. कधी गावातील रोजगाराच्या कमतरतेमुळे तर कधी शहरी जीवनशैलीच्या आकर्षणामुळे हे तरुण महानगराकडे ओढले जातात. पण याच झगमगत्या शहरांच्या कोपऱ्यामध्ये एक अतिशय साधं ग्रामीण जीवन जगणारं आणि केवळ सहज उपलब्ध होणाऱ्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून आपलं पोट भरणारं असंही एक जग सामावलेलं आहे. मुंबईच्या अगदी जवळ पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तालुक्यात असंच एक आदिवासी क्षेत्र आहे, दळवीपाडा. मुंबईतून डहाणू तालुक्यात जाताना आपण वांद्रे वरळी सी लिंकवरून अहमदाबाद हायवेच्या दिशेने वळतो. मुंबई महानगर मागे टाकत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात प्रवेश केल्यानंतर लागतो तो सारोटी नाका. या नाक्यावरून एका वळणानंतर सुरू होतो डहाणूतील प्रवास आणि इथूनच सुरू होते आदिवासी जीवनशैलीची झलक. डहाणूनंतर लागतं कोसबाड, जिथून आदिवासी जीवनाची खरी ओळख व्हायला सुरुवात होते. कोसबाड सोडल्यानंतर दोन्ही बाजूनी असणाऱ्या घनदाट झाडांच्या कमानीने नटलेल्या रस्त्यावर आपण पाऊल टाकतो. असीम निसर्गरम्यतेचा अनुभव देत हा रस्ता आपल्याला घेऊन जातो दळवी पाड्याच्या भागात. या पाड्यात राहणारे आदिवासी केवळ इथे उपलब्ध असणाऱ्या साधनसंपत्तीवर आपला उदरनिर्वाह करतात आणि त्यांना निसर्गाने दिलेल्या या अलौकिक वरदानाचं जतन आणि संवर्धनही तितक्याच आपुलकीने करतात. या परिसरात राहून आपली उपजीविका चालवणारी अशीच एक व्यक्ती आहे, कल्लू वांगड. कष्ट केल्यानंतर एखादी गोष्ट आपल्याला मिळते तेव्हा तिचं मोल खरंच खूप जास्त असतं. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण नेहमीच अशा क्षणांची वाट बघत असतो. काही वेळा हे फळ हाती येता येता खूप वेळ जातो, पण त्याची किंमत अनमोल असते. मधमाशांचं उदाहरणच बघा ना. मध तयार करण्यासाठी त्यांना प्रचंड कष्ट करावे लागतात, परंतु तो मध एकदा तयार झाल्यानंतर मात्र त्यातल्या प्रत्येक थेंबाची गोडी अतुलनीय असते. एक मधमाशी जेव्हा पूर्ण एकाग्रतेने आणि सातत्याने काम करते तेव्हा कुठे हा स्वादिष्ट आणि औषधी मध तयार होऊ शकतो. चला आज पाहूया मधमाशा आणि माणसांच्या आयुष्याभोवती गुंफलेली ही मधुकथा. डहाणू तालुक्याचा बहुतेक परिसर ग्रामीण किंवा आदिवासी क्षेत्रामध्ये येतो आणि या परिसरात राहणाऱ्या आदिवासींचं उत्पन्नाचं साधन म्हणजे त्या परिसरात उपलब्ध असणारी नैसर्गिक साधनसंपत्ती. जंगल आणि पर्वतांमध्ये त्यांना जी साधनसंपत्ती उपलब्ध होते त्यातून ते नानाविध वस्तू बनवण्याचं काम करतात, त्या बाजारात विकून रोजगार मिळवतात. महानगरातील आयुष्यापासून पूर्णतः वेगळं असं एक जग आहे.
या जगात ते नेहमीच निसर्गाच्या सानिध्यात रममाण असतात. डोंगरदऱ्या आणि जंगलांमध्ये लपलेल्या निसर्गाचा खजिना मिळवण्यासाठी आधी निसर्गाशी मैत्री करावी लागते. त्याच्याबरोबर हातात हात धरून चालावं लागतं. झाडं, वेली, पशु, पक्षी हे सगळं निसर्गाचं वरदान आहे. त्यांच्याशी मैत्री करून त्यांची काळजी घेत काम करत राहिलं तर निसर्ग आपल्याला भरभरून देत राहतो. निसर्गातला प्रत्येक घटक मानवाला कुठल्या ना कुठल्या प्रकारे उपयुक्त ठरत असतो. निसर्गातला असाच एक महत्त्वाचा घटक म्हणजे मधमाशी. मधमाशीला आयुष्यभर श्रम करावे लागतात. एकत्र राहणाऱ्या सगळ्या मधमाशांना कॉलनी असं म्हटलं जातं. एका कॉलनीत तीन प्रकारच्या मधमाशा असतात. पहिली राणी माशी, दुसरा नर आणि तिसरी कामकरी माशी. राणी मधमाशी सगळ्यात मोठी आणि वेगळी असते. मधमाशांच्या सर्व कॉलनीची ती प्रमुख असते. मधमाशा फुलांमधून पराग आणि गोड रस शोषून घेतात. त्यापासून त्या मध तयार करतात. मध हे त्यांचं प्रमुख अन्न आहे. पोळ्यामध्ये या मधमाशा या मधाची साठवण करतात. मधमाशांचं संवर्धन आणि त्यांचा विकास याचा व्यवसाय करण्यासाठी आदिवासींना विशेष प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं.
भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्यामार्फत एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये हे कृषी विज्ञान केंद्र सुरू झालं. या व्यव या कृषी विज्ञान केंद्राच्या व्यवस्थापनाची धुरा त्यावेळी गोखले एज्युकेशन सोसायटी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थेकडे सोपवण्यात आली आणि ही संस्था आदिवासी भागात अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होती. आदिवासींचं उन्नती करण्यासाठी विशेष करून कार्यरत होती. ग्रामीण विकास, शिक्षण आणि शेती या तीन विभागामध्ये ही संस्था काम करत होती. एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ठाणे आणि पालघर जिल्हा या हे या कृषी विज्ञान केंद्राचं कार्यक्षेत्र आहे. विशेषतः ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा सर्वेक्षण केलं असं आम्हाला आढळलं की तीन प्रमुख समस्या आहेत. त्यामध्ये अन्नधान्य उत्पादनात कमतरता, त्याचबरोबर बेरोजगारी आणि तिसरं कु कुपोषण. अन्नधान्य उत्पादन कमतरतेसाठी आम्ही विविध पिकांचं प्रात्यक्षिकाचं आयोजन करतच असतो. कुपोषणासाठी सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात आम्ही विविध प्रकारचं परसबागेसारखे कार्यक्रम आखत असतो. त्याद्वारे थोड्याफार प्रमाणात का होईना कुपोषण कमी होण्यास निश्चितपणे मदत झाली. आता तिसरा महत्त्वाचा जो समस्या आहे या भागातली बेरोजगारी, तर ह्या बेरोजगार निर्मूलनासाठी आम्ही जे काही पाडे आहेत या आदिवासी भागामधले, त्या पाड्यातलं आम्ही सर्वेक्षण करतो आणि त्यातल्या लोकांचे आम्ही ग्रुप करतो, युवकांचे आणि युवतींचे सुद्धा, आणि त्यांना ज्या ज्याची गरज आहे, आवड आहे, त्या क्षेत्रात आम्ही त्यांना प्रशिक्षण देत असतो. उदाहरणार्थ कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, त्यानंतर दुग्ध व्यवसाय आहे, रोपवाटिका आहे, आणखी इतर जे काही कुटीरोद्योग आहेत त्याचा आम्ही त्यांना पाच ते सात दिवसाचं असं ट्रेनिंग देतो, स्किल बेस्ड ट्रेनिंग देतो. त्याचबरोबर ह्या प्रामुख्याने आम्हाला असं आढळलं की हा भाग जो आहे ठाणे आणि पालघर जिल्हा हा बऱ्याचशा प्रमाणात जंगलव्याप्त क्षेत्र आहे, बराच फुलोर आहे, नैसर्गिक साधनसंपत्ती विपुल प्रमाणात असल्यामुळे एक मधुमक्षिका पालनास अतिशय चांगला वाव या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि म्हणून मग आम्ही मधुमक्षिका पालनाचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. कल्लू वांगडसारखे प्रातिनिधिक स्वरूपातले असे युवक आहेत ते या ठिकाणी आज याचा लाभ घेत आहेत.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी Sahyadri वरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी Sahyadri वर.
फक्त डी डी Sahyadri वर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
या प्रशिक्षणाच्या माध्यमातून अनेक आदिवासींना उत्तम प्रकारे प्रशिक्षण मिळालं असून त्यातून त्यांना रोजगाराची चांगली संधी उपलब्ध झाली आहे. कल्लू वांगड हे सुद्धा त्यापैकीच एक. सुरुवातीला काही कारखान्यांमध्ये काम केल्यानंतर कल्लू यांना प्रशिक्षणाची संधी मिळाली. त्याचा लाभ घेऊन त्यांनी मधमाशी पालनामध्ये उत्तम कौशल्य आत्मसात केलं.
नमस्कार, माझं नाव कलुभेवा वांगड, दलवीपाडा, कोसबाड दलवीपाड्यामध्ये मी राहतो, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. पालघर हे एरिया जंग पहाडी जंगल एरियामध्ये आहे. तर वाडवडिलांपासून आमची थोडीशी हे जागा आहे, त्याच्यात काय पुरेसं उदरभाव होत नाही, म्हणून दुसरं काहीतरी हे व्यवसाय करण्याचं ठरवलं. तर कोसबाड कृषी विज्ञान केंद्रामध्ये ट्रेनिंग, मधमाशीचं ट्रेनिंग चालू होतं, तेव्हा मला माहीत पडलं. मग तिकडे मी जाऊन ना हे ट्रेनिंग एक महिना घेतलं. तेव्हापासून आता मी मधमाशीचं हे सुरुवात केलेलं आहे.
कल्लू वांगड यांना सुरुवातीला स्वतःचा व्यवसाय सुरू करताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. मात्र कठोर परिश्रमांनी त्यांनी या अडचणींवर मात केली आणि आता उत्तम प्रकारचे आयुष्य जगत आहेत.
मधमाशीचं ट्रेनिंग घेतलं तेव्हापासून माझ्याकडे पेटी नव्हती. नंतर मी घरीच मधमाशीच्या पेटीचं मोजमाप दिलेलं, त्याच्यावरनं मी घरीच हे फळे घेऊन आलो आणि नंतर स्वतः घरीच पेटी तयार केली. आणि एका ठिकाणी जमिनीमध्ये होतं बिळामध्ये, ते पेटी घेऊन गेलो आणि तिकडे जमिनीमधलं हे पारेने खोदून पोळ्यां पहिलं प पोळं काढलं, नंतर पोळी काढून ते फ्रेमला बांधली आणि नंतर हलक्या हाताने मधमाशा पेटीमध्ये सोडल्या. त्याच्याबरोबर राणी माशी पण आलेली. मग दहा पंधरा मिनटं तिकडे मी पेटी ठेवलेली, नंतर घरी घेऊन आलो. मग सर्व मग असे झाले एक दोन तीन महिने असं गेलं असेल. मग नंतर मधाला सुरुवात झाली. मध काढण्यासाठी माझ्याकडे यंत्र नव्हतं, म्हणून एकाकडे दुसऱ्याकडे होतं, तिकडनं मी घेऊन आलो आणि त्याच्याने मध काढले. पहिल्यांदा माझ्याकडे मधाला म्हणजे गिऱ्हाईक या यायचा नव्हता. नंतर हळूहळू माहीत पडत गेलं की ह्यांच्याकडे मध भेटते. मग तिकडनं माहीत पडल्यानंतर ते घेऊ माझ्याकडे घ्यायला येऊ येऊ लागले. मग नंतर तेव्हा खूप रेट कमी होता मधाचा, दीडशे रुपये होते. आता आता ते रेट बराच वाढलेला आहे. खरं असे करता करता मी आता माझ्याकडे सध्या तीस पेट्या आहेत, तीस पेट्या लावलेल्या आहेत. अजून पेट्या वाढवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. कमीत कमी शंभरपर्यंत करणार आहे सर.
मधमाशांचं आयुष्य अत्यंत विलक्षण असतं. मधमाशांच्या पूर्ण कॉलनीमध्ये एकच राणीमाशी असते. बाकीच्या माशा या वेगवेगळं काम करणाऱ्या कामकरी माशा असतात. त्यांची कामं त्यांना नेमून दिलेली असतात. पराग गोळा करण्यासाठी योग्य फुलं निवडणं, त्या फुलांमधून पराग आणि गोड रस शोषून घेणं, त्यापासून मध तयार करणं अशा कामांचा त्यात समावेश असतो. फुलं आणि अन्य ठिकाणाहून गोळा केलेल्या गोड रसापासून मधमाशा मध तयार करतात. मधमाशी पालनाच्या व्यवसायात ही सगळी प्रक्रिया एका पेटीमध्ये होते. या पेट्या तयार करण्याचं कामही कल्लू वांगड यांनी शिकून घेतलं.
हे मधमाशीचे तळपाट आहे, हे बाबलीच्या लाकडापासून बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे पहिलं खाली ठेवतो, ह्याच्यावरती हा पिलावा कोठडी, ह्याच्यात आठ फ्रेम असतात लाकडी ठेवून दिले. ह्याच्यामध्ये मध तयार केली जाते आणि नंतर हे वरचं झाकण हे ह्याच्यावरती ठेवलं जातं. हे संपूर्ण मधपेटी तयार झाली. आणि हे क्वीन गेट म्हणजे राणी गेट हे पुढे लावलं जाते सर. मधमाशा टाकल्यानंतर हे राणी गेट लावलं जाते.
अशा पद्धतीने ही मधपेटी तयार झालेली आहे. माझ्याकडे आता तीस पेट्या आहेत, पूर्ण मधमाशाने भरलेल्या आहेत आणि आता नवीन पेट्या बनवण्याचं बी का काम चालू आहे. परत ज्यांना कोणाला लागले असतील त्यांना मधमाशीसह साडेतीन हजारपर्यंत मधपेट्या देऊ देतो मी. ह्याच्यामुळे माझा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालला आहे आणि ह्याच्यावर माझ्या घरचं व्यवस्थित चाललेलं आहे.
मधमाशांचा डंख अतिशय विषारी असतो. त्या चावल्या तर बराच काळ त्रास होत राहतो. कल्लू वांगड यांच्यासारख्या या व्यवसायात काम करणाऱ्यांचा रोजच मधमाशांशी संबंध येतो. मात्र मधमाशांना त्रास दिला नाही तर त्यासुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारे त्रास देत नाहीत. कल्लू वांगड यांनाही सुरुवातीला केलेल्या अनेक चुकांमुळे मधमाशांचे डंख सहन करावे लागले आहेत. मात्र आता त्यांना हे सवयीचं होऊन गेलंय. ते गमतीने म्हणतात की आता मधमाशा चावल्या तरी त्यांना कुठलाही त्रास होत नाही.
पूर्वी कोणाला माहीत नव्हतं माझ्याकडे मध भेटते असं, आता सर्वांना माहीत पडलं आहे. तर सर्व लोक माझ्याकडे मध घ्यायला येतात. काही लोक फोनवरती हे कॉन्टॅक्ट करतात मध आहे की नाही असं. मग मधाचा आता रेट आहे आमच्याकडे आठशेपर्यंत आहे किलोचे. तर सर्व आता मुंबईवरून लोक येतात.
छोट्या वस्तीमध्ये राहून कल्लू वांगड यांनी उत्तम प्रकारचं कौशल्य आत्मसात केलं आणि आता ते इतर अनेकांनाही या कलेचं प्रशिक्षण देतात. त्यांच्यासारख्या आदिवासी नागरिकांना सरकारच्या विविध प्रकारच्या योजनांचा लाभही मिळत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तम सहाने. मी कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथे पीक संरक्षण शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे. आपला पालघर आणि ठाणे जिल्हा हा आदिवासी बहुल असे जिल्हे आहेत. या ठिकाणी जे आदिवासी लोक, त्यातल्यात वारली समाज जास्त आहे. ह्या लोकांच्या जमीन अतिशय कमी आहे, त्यामुळे उदरनिर्वाहाचं सा जे साधन आहे तेवढ्या जमिनीमध्ये होत नाही. बराचसा एरिया आपण बघितला तर जंगली भाग आहे, डोंगराळ भाग आहे आणि त्यांना नुसतं जमिनीवरती त्यांचं जे आहे भात शेती हे करत असतात. नुसत्या भात शेतीवरती तेवढं भागत नाही. या दृष्टीने त्यांना काहीतरी जोड व्यवसाय असायला हवा. त्या दृष्टीने आमचं कृषी विज्ञान केंद्र वेगवेगळ्या भागामध्ये, खेड्यामध्ये किंवा पाड्यामध्ये जाऊन आम्ही जे सर्वेक्षण करतो त्या ठिकाणी त्यांचे जे मुख्य जी समस्या आहे, बेरोजगारीची समस्या, ह्या लोकांना व्यवस्थित रोजगार मिळाला, त्यांचं रोजीरोटी जर व्यवस्थित झाली तर ते आपल्या आपल्या पायावरती उभे राहतील. म्हणून मग या ठिकाणी वेगवेगळे जोड व्यवसाय कसे त्यांना देता येतील त्या दृष्टीनं आम्ही कृषी विज्ञान केंद्र काम करत असतं. या ठिकाणी नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये डोंगराळ भाग, जंगली भाग असल्यामुळं मधमाशी मोठ्या प्रमाणात होऊ शकते ते आम्ही जाणलं आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला सुरुवात केली. मग आम्ही पाड्यापाड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना जमवतो, त्या ठिकाणची समस्या समजून घेतो. या ठिकाणी आमच्या लक्षात आलं की मधुमक्षिका पालन हा चांगला व्यवसाय होऊ शकतो. त्यामुळं असे काही शेतकऱ्यांचं आम्ही ट्रेनिंग तीन दिवसाचं, आठ दिवसाचं, काही महिन्याचं असं मधमक्षिका पालन ट्रेनिंग आम्ही सुरू केलं. हे आमचं ट्रेनिंगचं जवळपास गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे.
त्या ट्रेनिंगमधून त्या मधमाशी पालनच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही त्यांना वेगवेगळ्या गोष्टी शिकवतो की जंगलातली मधमाशी ही कशी पकडून, ती वसाहत कशी पकडून पेटीमध्ये भरायची, पेटीमध्ये आणल्यानंतर त्या वसाहतीचं संगोपन कसं करायचं, त्यापासून मधाची निर्मिती कशी जास्तीत जास्त झाली पाहिजे, मध अहिंसक पद्धतीनं मध कसं काढायचं यंत्राद्वारे ते शिकवलं जातं. त्यानंतर एका पेटीपासून वेगवेगळ्या अनेक पेट्या म्हणजे एका वसाहतीच्या दोन वसाहती कशा बनवायच्या हे शिकवतो. याशिवाय त्या काही शेतकऱ्यांना पेटी कशी बनवायची, नवीन लाकडापासून पेटी बनवणं हे शिकवलं जातं. ह्या व्यवसायामध्ये वेगवेगळे तरुण शेतकरी येत असतात. याच्यामध्ये काही लोक मधमाशीचे जंगलातून पकडून त्याची विक्री करतात, काही लोक मधाचं उत्पादन करत असतात, काही तरुण आहे ते वसाहती पकडून इतर शेतकऱ्यांना परागीभवनासाठी देत असतात, त्यातूनही त्यांचं इन्कम चांगलं मिळत असतं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काही तरुण आम्ही असे तयार करतो आहोत की दुसऱ्या शेतकऱ्यांना सेवा देतील, कोणाकडे पेट्या असतील तर त्यांच्या पेट्या तपासण्यासाठी किंवा मध काढण्यासाठी जातात. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या आदिवासी तरुण वर्गाला रोजगार उपलब्ध होत असतो, त्यां त्यांच्याकडं त्यांचा आर्थिक फायदा होत असतो. ह्या पद्धतीने आम्ही बघत असतो.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
ग्रामीण क्षेत्रात राहणाऱ्या युवकांना स्वावलंबी बनवणे आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन करणे, त्यासाठी अनेक सरकारी योजना लागू असून त्यांच्या माध्यमातून अनेक युवकांना त्यासाठी पूर्ण प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं. ग्रामीण भागातील अनेक युवकांनी या योजनांचा लाभ घेऊन आपलं आयुष्य अधिक सुखी आणि अधिक संपन्न करण्याचा प्रयत्न केला आहे.
माझे नाव राजू विलास वरठा. आम्ही आदिवासी आदिवासी पाड्यात राहतो. शेती काम करतो, शेतमजुरी करतो. सकाळी गुरं सोडतो आणि से अख्खा दिवस शेतात राबतो आणि दुपारी दुपारी किंवा संध्याकाळी असं येऊन जी काही जेवण, भाकरी, काही चटणी असे असतं ते खातो. आम्ही एवढे शिकून तरी पण अजून आम्ही असेच शेतमजुरी करून राहत आहे. आणि आमचा जे काही आमचं नाचकाम आहे, आदिवासी गौरी, तारपा आणि दुमश्या, आता जी जी काही येणारी पिढी आहे त्यांनी विसरू नये.
आदिवासी जीवनशैलीचा आणखी एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे आदिवासी नृत्य. या नृत्य गायनातून शरीर आणि मन डोलू लागतं आणि आयुष्य मजेनं जगण्यासाठी नवा उत्साह मिळतो.
नाही, ते जाते ना बाहेर जाते. नाही ते.
दिवसभराची मेहनत आणि भरपूर कामं करून झाल्यानंतर शरीराला गरज असते उत्तम आणि स्वादिष्ट अन्नाची. अप्रतिम चवीचं आणि आरोग्यपूर्ण असं जेवण हे ग्रामीण जीवनशैलीचं आणखी एक वैशिष्ट्य. चुलीवर भाजलेली भाकरी आणि आमटी भात हे इथल्या जेवणाचं वैशिष्ट्य. भरपूर भूक लागल्यानंतर संध्याकाळी आपल्या माणसांबरोबर गप्पा मारत जेवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. अत्यंत गुणकारी आणि आरोग्यदायी असा मध स्थानिक बाजारात विकला जातो आणि त्याला चांगला भावही मिळतो. नागरिकांचं आयुष्य निरोगी बनवण्यासाठी कल्लू वांगडसारखे अनेक आदिवासी शेतकरी या व्यवसायात सहभागी होऊन आपापल्या परीनं मेहनत घेत आहेत.
आपला जन्म कुठे व्हावा हे आपल्या हातात नसतं, मात्र कुठल्या प्रकारे आयुष्य जगावं हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. आयुष्यातल्या अनेक अडचणींवर मात करून आयुष्यात यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहण्याचं प्रेरणादायी काम कल्लू वांगड यांच्यासारखे अनेक आदिवासी मित्र करत आहेत. त्यांच्या या संघर्षमय आणि स्वाभिमानी स्वावलंबी आयुष्याला आमचा सलाम.